नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. 30 एप्रिल ते 6 मे ह्या सप्ताहात सर्वांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे, पण सर्वांनाच हे पारायण करणं शक्य होत नाही. खास करून तर म्हणजे महिलांना, कारण त्यांचे मुलं लहान असतील किंवा काही इतर कारणांसह तुम्हाला जर 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण या सप्ताहात करणं जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही या सप्ताहात स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पण आपण पारायण करू शकतो. आता पारायण म्हणजे रोज 1 ते 21 अध्याय एका बैठकीत वाचायचं. या पूर्ण 1 ते 21 अध्याय वाचले म्हणजे एक पारायण किंवा एक पाठ होतं. असं आपल्याला रोज 7 दिवस या सप्ताहात आपल्याला ही सेवा करायची आहे. हा सप्ताह म्हणजे स्वामी भक्तांसाठी सुवर्ण संधीच आहे. आता या सप्ताहात आपल्याला रोज 1 ते 21 अध्यायाचं स्वामी चरित्र सारामृत या दिव्य ग्रंथाचं आपल्याला पारायण तुम्ही करू शकतात. आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही रोज देवपूजा झाल्यावर रोज तुम्ही 11 वेळा tarak mantra याचं रोज तुम्ही पठण करू शकतात. आणि दुसरी सेवा म्हणजे रोज तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पण तुम्ही रोज जप करून रोज 11 माळी जप करायचा. ही पण सेवा तुम्ही करू शकतात. निष्ठापूर्वक स्वामी सेवा केली तर अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. स्वामी सेवा केली तर जन्मजन्मांतरीचे पाप कष्ट नाहीसे होतात. गुरूंची भक्ती ही मनातून जागृत झाली तर गुरूंचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. स्वामींची सेवा भक्ती केली तर मनुष्य दुःखमुक्त होतो. आणि स्वामींचं सेवा आणि रोज सेवा पूजा करून आपल्याला या सप्ताहामध्ये आपल्याला भरभरून स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. आता 11 माळी जप करणार तर असं म्हणजे नीट असं खूप घाईघाईने करायचं नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा ह्या लयने तुम्हाला जप करायचा आहे. खूप अगदी फटाफट फटाफट जप करायचं नाही. या लयमध्ये तुम्हाला असं 11 माळी जप तुम्ही करून ही स्वामींची सेवा करू शकतात. तुम्ही 11 वेळा tarak mantra म्हणून ती पण स्वामींची सेवा करू शकतात.
आणि स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पण तुम्ही रोज 1 ते 21 अध्याय वाचून पारायण करून तुम्ही 7 दिवस ही सेवा केली तरी पण आपल्यावर स्वामींची कृपा होईल. म्हणून आता आपल्याला 30 एप्रिल ते 6 मे ह्या सप्ताहामध्ये आपल्याला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तरी आपण ही सर्व वरील जी सेवा मी सांगितली ती आपण मनापासून अंतःकरणापासून स्वामींची सेवा केली तर स्वामी आपली सेवाही स्वीकार करतील आणि सर्वांना आपल्याला खूप खूप स्वामी आशीर्वाद देतील. तरी माझी आजची ही सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुम्ही शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ.